आज आपण बटाट्याची अशी तेलावरची फ्राय केलेली भाजी करणार आहोत. अतिशय टेस्टी लागते. आपण ही टिफिनमध्ये नेऊ शकतो आणि ही अगदी नुसती खायला देखील खूप छान लागते. तर बटाट्याची मी अशी अर्धवट सालं काढलेत आणि थोड्याशा मोठ्याच फोडी केलेल्या आहेत. उभा एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि असा मोकळा केलेला आहे आणि एक 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे आपण लसूण जास्त घेतला तरी चालू शकतो. आता आपण तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे, पण नंतर ते आपल्याला आपण काढू शकतो. आपल्याला जो हा कांदा आहे तो आपल्याला लालसर रंगावर तळून घ्यायचा आहे. म्हणजे जरी आपण जास्त तेल घेतलं तरी पण नंतर ते तेल आपण कांदा निथळून असा तेल बाजूला करू शकतो. गॅस इथं मी मध्यम ठेवलेला आहे. आता यातच मी या 4 लसणाच्या पाकळ्या घालते. त्या देखील आपल्याला गुलाबी रंगावर तळून घ्यायच्या. कांद्याबरोबर त्या तळल्या जातील. कांदा बघू शकता तुम्ही, छान लाल झालेला आहे. आपण आता हा काढून घेणार आहोत. तेल असं पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. आता बटाट्याच्या फोडी घालणार आहे मी. पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. गॅस मोठा केलेला आहे. थोडं एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आता तुम्हाला वाटत असेल तेल जास्त आहे, पण नाही, आपण कांद्यासारखंच बटाटे देखील आपण असे तेल बाजूला करून काढून घेणार आहोत.
मोठ्या गॅसवर आता मी थोडेसे बटाटे परतलेले आहेत. आता आपण गॅस लहान करणार आहोत आणि बटाटे चांगले शिजवून घेणार आहोत. बटाटेसुद्धा आपल्याला गुलाबी रंगावर तळल्यासारखं करायचं आहे, पण ते शिजले देखील पाहिजे आतून. बटाटे छान झालेत आपले, तुम्ही बघू शकता वरून असे छान कुरकुरीत आणि आतून मऊ अशी ही भाजी लागते आणि शिजलेले पण आहेत. आता आपण हे देखील काढून घेणार आहोत, म्हणजे आपल्या तेल खूप आपल्या भाजीला लागणार नाही किंवा असंही वाटणार नाही की खूप तेलकट भाजी झाली आहे, म्हणून आपण पूर्णपणे तेल काढून घेणार आहोत. आता हे जे उरलेलं तेल आहे ते आपण दुसऱ्या भाजीला वापरू शकतो. आता तेल मी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता कढईत मी दाण्याचा कूट घालतीये 2 चमचे. लहान गॅस ठेवलेला आहे, थोडासा परतायचा तोही. आणि लगेच आपण हा तळलेला कांदा जो आहे तो घालतोय, लसूण आणि कांदा, आणि हे फ्राय केलेले बटाटे. मीठ, हळद, रंगापुरती हळद आणि अगदी थोडंसं तिखट घालते मी. गॅस बंद केलाय.
आता यात आपण मसाले देखील बाकीचे घालू शकतो, काळा मसाला, गरम मसाला, पण मी इथे आता काही घालणार नाही आहे, कारण अशीच ही भाजी छान लागते. आता मस्तपैकी आपली ही तळलेल्या बटाट्यांची भाजी तयार झालेली आहे आणि ही भाजी प्रवासात देखील 2 दिवस सहज टिकते, कारण यात आपण कुठेही पाणी वापरलेलं नाही आहे. अशी मस्त एकदम वेगळी अशी बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. कुरकुरीत आणि खमंग अशी ही भाजी लागते. ही आपण फुलके पोळीबरोबर खाऊ शकतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.